न्याय देशमुख यांना न्याय, पंकज देशमुख यांना न्याय.
सीआयडी चौकशी, सीआयडी चौकशी, देशमुख कुटुंबाला न्याय.
आरोपीला अटक, आरोपीला अटक. न्याय, देशमुख कुटुंबियांना न्याय. आरोपीला अटक, आरोपींना अटक. सीआयडी चौकशी, सीआयडी चौकशी.
ताई, आपली शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकडून तर माझी एकच अपेक्षा आहे की त्यांचा जो तपास आहे तो CIDकडून आणि निपक्षपाती होऊन सत्यातून यायला पाहिजे, जे पण आहे किंवा या संदर्भातले काही समजा जे आहेत पुरावे ते नष्ट करून नाही झाला पाहिजे. पुराव्यासकट सत्यातून जे प्रकरण आहे ते समोर आलं पाहिजे.
आज या जनांदोलनाच्या मार्फत आपली शासनाकडून काय, म्हणजे काय अपेक्षा आहे शासनाकडून?
शासनाने आता वेळ आलेली आहे कठोर कारवाई करायची. स्थानिक पोलिसांनी जो ढिसाळपणा केलेला आहे त्याच्यावर कोणाचा विश्वास तपासात राहिलेला नाही आहे. आता ही चौकशी सुनीताताई देशमुखांनी जे म्हटलेलं आहे की CID माध्यमातून झाली पाहिजे, ते अतिशय रास्त आहे. ते केल्याशिवाय खरं तपास होणार नाही, तपासातून सत्य बाहेर येणार नाही. त्यासाठी वाटेल ती किंमत मोजायला आम्ही तयार आहोत. आंदोलनाची तीव्रता याच्या पुढे वाढली तर चालेल आणि हा लढा आम्हाला माहीत आहे, हा लढा मोठा करावा लागणार आहे आणि हा लढा अनेक दिवस आम्हाला लढावा लागेल, पण आम्ही थकणार नाही, हा लढा लढणार आहोत. जनहक्क आंदोलन समिती जी न्याय समिती आहे ती समिती यासाठी पूर्ण ताकदीनं या ठिकाणी उतरलेली आहे. आज जळगाव शहरवासियांचा तर मी मनापासून कौतुक करतो की त्यांनी या बंदमध्ये स्वतःहून एवढा मोठा सहभाग नोंदवलेला आहे. ऐतिहासिक असा बंद आमच्या इतिहास आम्ही जो 30-35 वर्षामध्ये पाहतोय, एवढा कडकडीत बंद हा आज मी पहिल्यांदा पाहतो.
आपली प्रतिक्रिया?
पंकज देशमुख याचा संशयास्पद मृत्यू होऊन 2 महिने उलटले आहेत, पण तरी देखील या प्रकरणाची चौकशी निपक्षपातीपणे व्हायला पाहिजे होती, ती होत नाही आहे. म्हणून सुनीताताई देशमुख यांनी ज्या दिवशी हाक दिली आणि त्या दिवशीपासून न्याय हक्क समितीनं ताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत ही भूमिका घेतली आहे की CIDची चौकशी होऊन या प्रकरणाचे जे खरे धागेदोऱ्या, ज्यांनी हे प्रकरण घडवून आणलेलं आहे ते प्रकरण उघडकीस आलं पाहिजे आणि या माध्यमातून जळगावकर जनतेमध्ये हा विश्वास निर्माण झाला पाहिजे की शासन आणि प्रशासन हे जनतेच्या पाठीशी आहेत, नाहीतर असे प्रकरण दाबण्याच्या पाठीशी कोण आहेत हे देखील या सर्व जनतेला माहीत आहेत. तसं न होता आमची सर्वांची रास्त मागणी आहे की पंकज देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे, खरे मारेकरी जनतेसमोर आले पाहिजे.